तर्फे पहिल्यांदा आपण आमच्या विनंतीला आणि साहेबांच्या आदेशाला मान देऊन आपण सगळे इथं आलात, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपले आभार मानतो. खरं तर योगायोग असा आहे की आमच्या संस्थेचा रौप्य महोत्सव 2000 साली शामराव अण्णांच्या नेतृत्वाखाली झालेला होता खुल्या रंगमंचावरती जयसिंगपूर नगरपालिकेच्या. आणि आता दुसरा योगायोग असा आहे, त्यांचीच दुसरी पिढी आज त्यात स्वागताध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाला आहे. आणि खुल्या रंगमंचावरती आपण नगरपालिकेच्या त्यावेळेला शामराव अण्णा होते आणि त्यांच्याच नावानं स्थापन झालेल्या त्यांचं नाव असलेल्या थिएटरमध्ये आपण आता सुवर्ण महोत्सव ही कार्यक्रम सादर करतो आहे. ही एक योगायोगाची गोष्ट आहे. खरं तर आमच्या संस्थेनं 74 साली संस्था स्थापन केल्यानंतर जयसिंगपुरामध्ये आमच्या अगोदर ही जी काय हॉलिवॉलची परंपरा फार मोठी होती, त्या परंपरेनंतर जास्तीत जास्त वर्ष सातत्य आमच्या नाट्यशुभांगी संस्थेनं ठेवलेलं आहे. मधला काही कोरोनाचा काळ सोडला, आणखी एखाद दुसरं काहीतरी अपवादात्मक वर्ष जर सोडलं तर सातत्यानं आम्ही 74 सालापासून राज्यनाट्य स्पर्धेमध्ये, एकांकिका स्पर्धेमध्ये भाग घेत आलेलो आहोत. पहिल्यांदा आपली क वर्ग नगरपालिका असल्यामुळं आणि शहराची संख्या त्यावेळेला कमी असल्यामुळं पहिल्यांदा आम्ही अनागरी विभागामध्ये आमची एंट्री असायची आणि त्या अनागरी विभागामध्ये फक्त जळगाव आणि सांगली अशी दोन केंद्र असायची. तिथून आम्ही सलग 3 वेळेला हॅट्रिक करून आम्ही शहरीमध्ये फायनलमध्ये गेलेलो होतो. त्याच्यानंतर आमची सुरुवात केली आणि शहरी स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर सुद्धा 5-6 वेळेला आपण अंतिम फेरीमध्ये धडक मारलेली आहे. आणि दुसरं असं की केवळ मनोरंजनात्मक दृष्टीनंच किंवा स्पर्धेमध्ये नाटकं करायची हाच उद्देश न ठेवता आमच्या संस्थेच्या मार्फत ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत किंवा शालेय संस्था आहेत त्यांना मदत करण्याचा, हातभार लावण्याचा सुद्धा आम्ही अनेक वेळेला प्रयत्न केलेला आहे. त्याच्या अनुषंगानं आपण girls high school, Laxmibai Patil girls हायस्कूलसारख्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना आपण त्यांच्या मदतीसाठी आपण कोल्हापुरामध्ये सुद्धा काही भरत गोगलीचे प्रयोग केले होते. संस्थेसाठी आणि स्वयंसेवी संस्थेसाठी आम्ही मदत म्हणून दिलेली आहे. अर्थात या सगळ्याच्या पाठीमागं एक आम्ही कृतज्ञतेचा उल्लेख असा करतो की शहरातली कुठलीही संस्था असो त्याची मातृसंस्था ही नगर परिषद असते. आणि आम्हाला सांगायला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की जयसिंगपूर नगरपालिकेनं आम्हाला अत्यंत पहिल्यापासून सहकार्य दिलेलं आहे आणि ते सहकार्य आज तागायत चालू आहे. या गोष्टीचा मी प्रामुख्यानं उल्लेख करू इच्छितो.
आपण ह्या वर्षी पुन्हा
हां.
बी.
स्वर्गीय BN Chougule रंगकर्मी पुरस्कार त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी देतोय. ही पुरस्कार डॉक्टर दयानंद नाईक, अध्यक्ष 92वे मराठी नाट्य संमेलन संयोजन समिती सांगली यांना आपण या ठिकाणी हा पुरस्कार देतोय. त्याच्यासाठी म्हणून सुद्धा आपण त्या दृष्टीने सुद्धा त्याला आता प्रसिद्धी हे एक वेगळा मॅटर करावा आणि बाकीचा एक वेगळा मॅटर करावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. एकंदरीत आता बाकी सगळ्या नाट्य शुभांगी आणि ह्याच्याबद्दल आपण सांगितलं.
संस्थेला एक पुरस्कार, संस्थेला एक, संस्थेला एक पुरस्कार.
याला मनोरंजन मंडळ इथं आहे, त्या मनोरंजन मंडळाला एक आपण पहिला पुरस्कार एक दिलेला आहे.
संस्थेला देतोय.
एकंदरीत या देशी शाहू महाराजांनी हे शहर वसवलं आणि अतिशय सगळ्या क्षेत्रामध्ये या शहरानं आपली घौडदौड या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर हे करत असताना गावातल्या अनेक मग क्रीडा क्षेत्रात असेल, नाट्य क्षेत्रामध्ये असेल, संगीत क्षेत्रामध्ये असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये अनेक ग्रामीण भागातली पोरं असतील, ही सगळी अनेक लोकांच्याकडे हे टॅलेंट आहे. पण एकंदरीत त्यांना व्यासपीठ आणि त्यांना ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडं नव्हतं. त्यासाठी म्हणून अनेक कलाकारसुद्धा आपल्यामध्ये त्यांच्यात सुप्त गुण त्यांच्यामध्ये असतानासुद्धा आपण घडू शकलो नाही आणि त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन आजपर्यंत जयसिंगपूर नगरपालिका असेल किंवा तत्कालीन त्या परिस्थितीत जे जे लोक त्या शहराचं नेतृत्व केलं, ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, ते सगळ्यांनीच या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीनं त्या प्रोत्साहनावर आधारित जवळपास आज 50 वर्ष त्या नाट्य शुभांगीला होत आहेत आणि अनेक कलाकार तयार झाले. आज आपण पाठीमागच्या पानावरची जर आपण यादी बघितली तर अनेक नाटकं वेगवेगळ्या स्तरावर, राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा ही नाटकं त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं संगीतमध्ये सुद्धा आता आपण आपली डेव्हलपमेंट झाल्या, अशा अनेक सगळ्या क्षेत्रामध्ये आपण या शहराला विकसित करण्याच्या आणि शहरातल्या नव्या पिढीला पुढे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्यांच्या गुणांना वाव देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सुद्धा या कार्यक्रमाला जेवढी आपण प्रसिद्धी द्याल तेवढीच ही केवळ नुसतं जयसिंगपूरपुरतं मर्यादित न राहता किंवा जयसिंगपूर परिसरापुरतं मर्यादित न राहता हे तुम्हाला ही जी प्रसिद्धी वाढवण्याचं कारण विनंती आम्ही करायच्या पाठीमागं कारण हे आहे की तालुक्यातले अनेक लोक आहेत, मग त्या पार खिद्रापूरपासून बाकी ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत अनेक मुलांना इच्छा असते, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये गुण असतात, पण त्याला एक प्लॅटफॉर्म मिळत नाही म्हणून ती मुलं पाठीमागं राहतात. आणि त्यासाठी म्हणून ह्या निमित्तानं त्याचासुद्धा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि ह्या सगळी ती सगळी जी तरुण पिढी आहे ती ह्यामध्ये सगळी समाविष्ट व्हावी ह्या हेतूनं सुद्धा आपल्याकडं आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये ही सगळी बातमी किंवा ज्या 4 दिवस जो कार्यक्रम होणार आहे त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण प्रसिद्धी द्यावी एवढी आपल्याला ह्या निमित्तानं या ठिकाणी विनंती.